पाखरू नाही म्हणता येणार, पण बरीच चांगली व्यक्ती येऊन गेली. म्हणजे हॉस्पिटलमध्ये ना आयसीयूतला पेशंट तर असतोच, आयसीयूतले व्यस्त, पण ऑफिस स्टाफ पण आपला सतत व्यस्त होतो. आणि ही दोन रत्न आपली अशी होती की आपला व्यस्त दिनक्रम सांभाळून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रमात भाग घेतला. मुंबईत पोर्टसच्या प्रत्येक उपक्रमात, पूजा असो, कुठला जयंती प्रोग्राम असो, अगदी हिरिरीने आम्हाला प्रोत्साहन दिलंय. त्यांनी खूप मोठं कार्य केलंय. आणि दोन आज आमचे हिरे निवृत्त होत आहेत, तर याचं मला एक दुःख पण होत आहे, पण एक आनंद पण आहे की त्यांना एक नवीन आयुष्य सुरुवात करण्याची संधी मिळते. तर मी शुभेच्छा माझ्या कवितेतनं देते. कविता इन the sense थोडं थेरॉटिकल आहे, कारण व्यक्तिशः आहे ना ते, तर तुम्ही गोड मानून घ्या प्लीज. श्री संजय बांदिवडेकरजी, वाटचाल 60 वर्षांची तुमची, उत्तुंग अविरत भरारीची, आपुलकीची, माणुसकीची, अखंड सेवापूर्तीची. 40 वर्षांचा तुमचा प्रवास, अप्रेंटिस ते सुपरिटेंडंट असा आहे खास. कामगार हिताचीच होती आस. प्रत्येक सेक्शनमध्ये होती कामाची रेलचेल सारी, पण सारं सांभाळून ड्युटी केली तुम्हीच भारी. संजय सर म्हणजे सुस्वभावी शांत व्यक्तित्व, अद्वितीय कर्तृत्व, उत्कृष्ट नेतृत्व. आजच्या दिवशी आठवते आम्हाला तुमची माणुसकी, शांत मितभाषी स्वभाव, इंग्लिश ड्राफ्टिंग मधलं प्रभुत्व, वरिष्ठांना आदर देणं पण कनिष्ठांनाही सांभाळून घेणं. तुम्ही होतात आश्वासक आधार, सर्वांना मदत करण्यास नेहमीच तयार. स्थानिक लोकाधिकार समितीचे तुम्ही उपाध्यक्ष, पण हॉस्पिटलमधील सर्व उपक्रमात होते लक्ष. केले उत्कृष्ट नेतृत्व व मार्गदर्शन. सर्व सल्ले, सूचना, चुगल्या ऐकून कधी राहिला तटस्थ तर कधी झाला मध्यस्थ. खरंच तुम्ही आहात एक बॅलन्स पर्सन, ज्याने केले उत्कृष्ट नेतृत्व आणि मार्गदर्शन. आता सेवा करता करता आली सेवानिवृत्ती, ही तर आयुष्यातील दुसरी आवृत्ती. आता स्वतःसाठी थोडा काढा वेळ निवांत, तब्येत सांभाळून जपा आवडीचे छंद. आता संजय सर म्हणजे ना तरुण सळसळतं व्यक्तिमत्व आहे की नाही? अजूनही म्हणजे आम्ही जेव्हा लागलो ना तेव्हा सगळे रिटायर जे व्हायचे ओडेस ते सगळे असे म्हातारे वयस्कर दिसायचे, पण आता ते थोडेसे रिटायर होणारे ते एवढे तरुण ना त्या गोदरेज केश काला लावतात त्या माहिती नाही. तर याचं क्रेडिट त्यांच्या बायकांना पण, मिसेसना पण द्यायला पाहिजे की त्यांनी त्यांची तब्येत अत्यंत उत्कृष्ट जपलेली आहे आणि ते त्यांचं त्यांचं क्रेडिट द्यायला लागणारच, कारण मिसेस नेहमी बिचाऱ्या मागे असतात, त्यांना कोण प्रोत्साहन म्हणजे दिले जात नाही. तर आज त्यांच्या निमित्ताने मी त्यांचे पण खूप आभार मानते की दोघांना एकदम अत्यंत व्यवस्थित त्यांनी ठेवलेलं आहे आणि पुढेही असं व्यवस्थितच ठेवायचं आहे. तर संजय सर म्हणजे तरुण सळसळतं व्यक्तिमत्व. केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र, हॉस्पिटलात जितेंद्र की बाजी धर्मेंद्र, आता तुम्हीच सांगा कोण कोण धर्मेंद्र. खरंच तब्येत उत्तम सांभाळून तुम्ही घर व ऑफिसातील साधलीत उत्तम लय, अगदी नावाप्रमाणेच घेतात की हो सगळ्या गोष्टीत जय. तुम्हाला सुखशांती, निरामय आरोग्य लाभो ही कामना, तुमच्या साऱ्या इच्छा पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. आता दुसरा आपलं एक भारदस्त व्यक्तिमत्व म्हणजे प्रशांत आचरेकर. व्यक्ती आणि वल्ली पुल्लनी लिहिलं असतं ना आणि प्रशांत आचरेकर तर त्यांना माहिती असली असते तर या अवलियावर नक्कीच त्यांनी एक आलेख लिहिला असता. कारण एक वेगळंच व्यक्तिमत्व म्हणजे म्हणतात ना, एका ठिकाणी काम पण करायचं, एका ठिकाणी आपली कला पण साधायची आहे, पण नाही म्हणण्याची कला, स्पष्ट वक्तेपणा, नाही म्हणजे नाही, मी माझ्या मताप्रमाणे राहणार, हा जो स्पष्ट वक्तेपणा असतो, हा जी हिंमत असते ती प्रशांत आचरेकरांच्याच ठाई होती आणि त्याचा आम्हाला अतिशय गर्व आहे. कधी त्यांनी आपली म्हणजे नेहमीच आपली स्पष्ट मतं मांडली तर मी कवितेद्वारे जरा व्यक्त होणार आहे आणि काही जरा वावगं लिहिलं असेल तर राग मानू नका, आज शेवटचा दिवस आहे, गोड मानून घ्या. श्री प्रशांत आचरेकरजी, आज तुमची सेवा निवृत्ती, तुमच्या आयुष्यात राहो सदैव आनंदी वृत्ती. मुंबई पोर्ट प्राधिकरणात 40 वर्ष सेवा दिली, त्यात मुंबई पोर्ट प्राधिकरण हॉस्पिटलात इमाने इतबारे सेवा दिली. कधी कुठल्या कामासाठी दिलात नाही नकार, प्रत्येक काम केले वेळेत व चोख पार. श्री आचरेकरजी, तुमचं व्यक्तिमत्व अजूनही तरुण तडफदार, मांडलं तर रुबाबदार सुद्धा, दोस्ती जपणारा यारों का यार. आचरेकरजी तुम्ही खूप दिलदार, मित्रांना वेळप्रसंगी मदत करणार, खिशातले पै न पै खर्च करणार.
अगदी कधी त्यांचे मित्र आवर्जून सांगतात, प्रशांतने पार्टी देताना कधी कोणाला मदत करताना पैशाचा विचार केला नाही. अगदी शेवटचा एक रुपया असताना सुद्धा प्रशांत सरांनी आपल्या खिशातला तो रुपया दिलेला आहे. त्याला फार मोठं दिल लागतं, म्हणून मीच म्हटलं ते फार मोठे दिलदार आहेत. एरवी त्यांचा स्वभाव कसाही असो आम्हाला माहिती नाही, पण आम्हाला जे अनुभव आले ते त्यांच्या दिलदार स्वभावाचे आलेले आहेत. आणि त्यामुळे मी म्हणते की आचरेकर तुम्ही दिलदार, मित्रांना वेळ प्रसंगी मदत करणार, खिशातले पै न पै खर्च करणार, अगदी गरजूंना मदतीला गेला धावून, आउट ऑफ वे जाऊन, आउट ऑफ वे जाऊन प्रसंगी उंगली टेढी करून आणि अगदी वाकडी वाट पत्करून सुद्धा. याचा अर्थ काही त्यांना कळला असेल, नेहमी त्यांना कोड्यात टाकलाय. श्री आचरेकरजी, तुम्ही म्हणजे हॅपी गो लकी, तुम्ही म्हणजे हॅपी गो लकी, जगलात नेहमी धमाल जिंदगी. मित्रांच्या टेन्शनवरती होती एकच मात्रा, आचरेकरांची हास्य जत्रा. खचलेला खचलेला मित्र एखादा जेव्हा त्यांच्या संपर्कात येईल, त्यांचे जोक्स किस्से ऐकून आनंदून जाईल. खरंच आचरेकर, तुम्ही आहात स्पष्ट वक्ते, तुम्ही आहात थोडेसे स्पष्ट वक्ते, थोडीशी गॉसिपगिरी पण होती हा. आपली चूक कधीच न मानणारे, आपली चूक कधीच न मानणारे, प्रसंगी भांडून मत व्यक्त करणारे, प्रसंगी भांडून मत व्यक्त करणारे, पण परत सगळं विसरून मित्रात मिसळणारे. हे महत्वाचं आहे, कारण वाद होऊ दे, विवाद होऊ दे, पण संवाद हरवता कामा नये. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे आचरेकर आहेत, त्यांनी संवाद कायम टिकवला. तर मी म्हणते की आपली चूक कधीच न मानणारे, प्रसंगी भांडून मत व्यक्त करणारे, पण परत सगळं विसरून मित्रात मिसळणारे. कारण ग्लासातली वादळ शेवटी ग्लासातच विरघळणार की हो, कारण ग्लासातली वादळ शेवटी ग्लासातच विरघळणार. म्हणून ऐका पुढचं, म्हणून मित्रांनी जरी किती घातल्या शिव्या, म्हणून मित्रांना जरी तुम्ही किती घातल्या शिव्या तरी त्यांनी झेलल्या समजून ओव्या, कारण मैत्रीच तशी होती. आचरेकरजी, गाण्याचा तुम्हाला खूप छंद, आवडीने गाता अगदी स्वच्छंद. आज आम्ही करणार आहोत शिफारिश, आज आम्ही सुद्धा करणार आहोत शिफारिश आणि तुम्ही करणार आहात ती पूर्ण ख्वाहिश.
सेवा करता करता आली आता सेवा निवृत्ती, जी आज घेऊन येईल आयुष्यात नवीन क्रांती. आता स्वतःसाठी थोडा काढा वेळ निवांत, पुस्तकं वाचण्यात घालावा थोडा वेळ, कारण तुम्हाला पुस्तकं वाचण्याची खूप आवड आहे असं मी दोघांकडनं ऐकलं. फार पूर्वी तुम्ही लेक्चर द्यायचा की हे पुस्तक वाचलं, मी ते पुस्तक वाचलं, पण कामाच्या या धबाड्यामुळे कदाचित ते राहून गेलं असेल. तर आता तुम्ही ती तुमची आवड नक्की जपा. आता स्वतःसाठी थोडा काढा वेळ निवांत, थोडा रागीट स्वभाव करत शांत. तर वहिनींना पण याचा अनुभव आला असेल, पण तो आता स्वभाव रागीट करत शांत करण्याची गरज आहे. आता साठी आली आहे, पण साठी बुद्धी नाहीही असते, तर थोडा इतरांचा विचार करून वागायला हवा. सेवा करता करता आली सेवा निवृत्ती, जी घेऊन येईल आयुष्यात अद्भुत क्रांती. आता स्वतःसाठी थोडा काढा वेळ निवांत, थोडा रागीट स्वभाव करा शांत. आता तरी तुमच्या नावाचा विचार करा ना प्रशांत. तुम्हाला सुख शांती निरामय आरोग्य लाभो ही कामना, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.